धक्कादायक घटना, तापी नदीत उडी घेऊन प्रेमी युगलांची आत्महत्या. गुजरातमधील कुकरमुंडा तालुक्यातील जुना कुकरमुंडा पुलावरून उडी घेऊन प्रेमी युगलांनी आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. निझर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धीरज मराठे, महाराष्ट्र व्यायामशाळाजवळ nandurbar व वैष्णवी मराठे, भाट गल्ली nandurbar या तरुण व तरुणीने आत्महत्या केली आहे. काल सकाळपासून कुकरमुंडा तापी नदी पुलावर हिरो कंपनीची पॅशन प्रो मोटरसायकल उभी होती. त्याबाबत सोशल मीडियावर मोटरसायकल असणाऱ्याने नदीत उडी घेतल्याची पोस्ट व्हायरल होत होती. दोघांनी टोकाचे पाऊल उचलून आत्महत्या केल्याने nandurbar परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दोघांचे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहेत.